नमस्कार, मी उमेश घोंगडे, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आखाडा विधानसभेचा याच्यामध्ये आज आपण कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत अविनाश थोरात.
नमस्कार.
अविनाशजी, आपण सगळ्याच मतदारसंघांचा आढावा घेतोय. हा जो मतदारसंघ आहे तो थोडा वेगळ्या स्वरूपाचा आहे. हा पूर्वीचा ऍक्च्युली कॅन्टोन्मेंट मतदारसंघ जो होता पूर्वीचा, तो 2009च्या मतदारसंघ पुनर्रचनेमध्ये त्याच्यामध्ये बदल झाला. आताचा जो कॅन्टोन्मेंट मतदारसंघ आहे तो जुना भवानीपेठ मतदारसंघ आणि पर्वती मतदारसंघाचा काही भाग आणि मूळच्या कॅन्टोन्मेंटचा संपूर्ण कॅम्प आणि कॅन्टोन्मेंटचा एरिया असा हा नवा कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ झालाय. 2009ला रमेश बागवे काँग्रेसकडनं इथं आमदार झाले. 2014ला भारतीय जनता पक्षाचे दिलीप कांबळे झाले आणि 2019ला भारतीय जनता पक्षाचे पुन्हा sunilkamble यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलंय. या मतदारसंघाचं वेगळेपण असं आहे की हा समाजातल्या वेगवेगळ्या थरातले लोक या मतदारसंघात आहेत. ज्याला आपण म्हणू की ख्रिश्चन, पारशी, मुस्लिम आणि हिंदू धर्मीय असा हा खऱ्या अर्थानं ज्याला आपण म्हणू की सर्व धर्मीयांचा मतदारसंघ म्हणता येईल असा हा मतदारसंघ आहे. अशा प्रकारची सगळी लोकवस्ती या सगळ्या मतदारसंघात आहे. आत्ताच्या विधानसभेला या मतदारसंघात एक वेगळ्या प्रकारची चुरस निर्माण झालेली आहे. शिवसेनेचे अविनाश साळवे हे जे येरवडा भागातले जे नगरसेवक होते त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि प्रवेश यासाठी केला की त्यांना कॅन्टोन्मेंटमधनं काँग्रेसच्या वतीनं उमेदवारी मिळवायची आहे. काँग्रेसच्या अंतर्गत राजकारणातनं खरं तर त्यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश झालाय. रमेश बागवे हे या मतदारसंघातले इच्छुक आहेत. 2019च्या विधानसभेला पण त्यांनी काँग्रेसकडनं निवडणूक लढवलेली होती. मी म्हटलं तसं 2009ला ते इथून आमदार पण झालेले होते. त्यामुळं नव्यानं काँग्रेसमध्ये प्रवेश केलेल्या अविनाश साळवे, रमेश बागवे आणि रमेश बागवेंचे चिरंजीव अविनाश बागवे हे तिघ जण काँग्रेसकडनं या मतदारसंघात इच्छुक आहेत. दुसरीकडं भारतीय जनता पक्षाच्या वतीनं म्हणजे महायुतीचे उमेदवार म्हणून sunilkamble हे पुन्हा एकदा इच्छुक आहेत. त्यांचे बंधू दिलीप कांबळे यांच्या सुद्धा नावाची चर्चा पुन्हा नव्यानं सुरू झालेली आहे. त्यामुळं हा जो मतदारसंघ आहे तो मी जसं म्हटलं तसं खूप वेगळ्या प्रकारची रचना असलेला हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न जे पूर्वी होते, गेल्या 5 वर्षात त्याच्यात फारसा फरक पडलेला नाहीये. विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती अनेक पक्ष, काँग्रेस असेल, भाजप असेल, यांच्याकडून वेगवेगळ्या पद्धतीच्या आश्वासनं जी की गेल्या 5 वर्षात खरं तर पूर्ण झालेली नाहीत, अनेक गोष्टी सांगितल्या जात आहेत. या मतदारसंघात नेमकं काय सध्याचं राजकारण काय सुरू आहे त्याचा एकूण आढावा आपण अविनाशजींकडून घेणार आहोत. अविनाशजी, मी आता जे भूमिका मांडली, जे विश्लेषण मांडलं सुरुवातीचं, नेमकं काय या मतदारसंघातली आत्ताची परिस्थिती?
या मतदारसंघाची आत्ताची परिस्थिती पाहण्यापूर्वी आपण या मतदारसंघाची एकंदर रचना पाहायला पाहिजे. म्हणजे ती रचना म्हणजे आपण जाती अंगाने रचना पाहूयात. तर या मतदारसंघामध्ये मुस्लिम समाजाचं प्रमाण हे जवळजवळ 20% आहे, दलित समाज 20% आहे, ख्रिश्चन समाज 3-3.5% आहे. म्हणजे 43% समाज हा असा आहे की जो काँग्रेसचा मतदार मानला जातो. त्यामुळे 2009 पर्यंत या मतदारसंघावर काँग्रेसने कायमच वर्चस्व ठेवलं. शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष युती होती त्यावेळी ही जागा जी आहे ही शिवसेनेकडे आली होती, परंतु शिवसेनेला इथे कधीच उमेदवार मिळाला नाही आणि शिवसेनेला ही जागा कधी जिंकता आली नाही. एकदा त्यांनी परशुराम वाडेकर यांना उभं केलं होतं, एकदा सदानंद शेट्टी उभे होते, परंतु शिवसेनेला कधीही जागा मिळाली नाही. आणि भारतीय जनता पक्ष शिवसेना यांची युती तुटल्यानंतर भारतीय जनता पक्षाला ज्या जागा जास्त मिळाल्या तर त्याच्यामध्ये pune कॅन्टोन्मेंटचा उल्लेख करावा लागेल की या ठिकाणी pune कॅन्टोन्मेंट मधून त्यांना 2 वेळा यश मिळालं आणि हे यश 43% मतं रूढार्थाने जर विरुद्ध असतानाही मिळालं तर ही फार महत्वाची गोष्ट आहे. तर आता आपण याचं आत्ताची निवडणूक होतीये या निवडणुकीत काँग्रेसमधील अंतर्गत गटबाजी खूप मोठ्या प्रमाणावर समोर येते. प्रामुख्याने 2 नेते आहेत, रमेश बागवे आणि अरविंद शिंदे. रमेश बागवे हे माजी शहराध्यक्ष आहेत, माजी गृहराज्यमंत्री आहेत, त्याचबरोबर माजी आमदार राहिलेले आहेत. अरविंद शिंदे हे आता विद्यमान शहराध्यक्ष आहेत आणि नगरसेवक आहेत. तर या दोघांमधील जी कुरबुर आहे त्याचं एक प्रतिबिंब ह्या मतदारसंघात उमटताना दिसतंय. आता सध्या अरविंद शिंदेंनी एक जी खेळी खेळली असं म्हटलं जाते, तर त्यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे अविनाश साळवे यांना आणलेलं आहे. तर त्याच्या मागे त्यांची भूमिका अशी आहे की अविनाश साळवे यांनी इथून उमेदवारी करावी आणि त्यामागे त्यांचं गणित असं आहे की जयपूरला जे काँग्रेसचं अधिवेशन झालं होतं त्या अधिवेशनामध्ये 2 वेळा ज्यांचा पराभव झालाय त्यांना उमेदवारी द्यायची नाही असा एक ठराव झाला असं म्हणतात. तर या ठरावाच्या आधारे रमेश बागवे यांचा दोनदा पराभव झालाय, तर त्याच्यामुळे इथं नवा चेहरा हवा असं त्यांचं एक गणित आहे. परंतु रमेश बागवे यांच्याकडे अविनाश बागवे यांच्या रूपाने त्यांचा मुलगा दुसरा एक उमेदवार आहे आणि अविनाश बागवे यांची प्रतिमा जी आहे ती रमेश बागवे यांच्यापेक्षा खूप म्हणजे चांगली असं म्हणता येईल.
उजवी आहे.
मुळात लंडनमधून शिकून आलेत, बिझनेस ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये ते तज्ज्ञ आहेत आणि जवळजवळ 3 वेळा ते नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत. त्यांनी मतदारसंघासाठी कामही केलेत. परंतु अविनाश साळवे यांच्या एंट्रीने काँग्रेसची उमेदवारी कोणाला मिळणार ह्याच्याबद्दल एक संभ्रम निर्माण झालाय. आता तसं जर पाहिलं तर जवळजवळ मला वाटतं 24 ते 25 जण इच्छुक आहेत, परंतु यात 3 जण जे आहेत ते जास्त इच्छुक आहेत. आणि भाजपकडून तर काय आहे की कांबळे बंधूंपैकी एक म्हणजे सुनील कांबळे की दिलीप कांबळे हाच एक प्रश्न आहे. परंतु मला असं वाटतं की सुनील कांबळे यांच्यावरच पुन्हा एकदा मोहर उमटली जाईल.
अविनाशजी, आता तुम्ही जे सांगितलं एकूण धार्मिक आणि जातीय असं विशिष्ट रचना असलेला हा मतदारसंघ आहे. पण नवी एक चर्चा अशी आहे की जर तुम्ही म्हणता तसं जयपूर अधिवेशनाचा तुम्ही संदर्भ दिला आणि मग रमेश बागवेंना उमेदवारी नाही दिली आणि अविनाश बागवेंनाही टाळलं आणि अविनाश साळवेंना उमेदवारी दिली, तर अशी एक चर्चा आहे की बागवे फॅमिली पूर्णपणे भाजपमध्ये येईल, अशी काही शक्यता वाटते?
आत्ता तशी चर्चा खूप सुरू आहे की बागवे फॅमिली भाजपमध्ये येईल, परंतु भाजपमध्ये आल्यानंतर सुद्धा त्यांना उमेदवारी मिळेल का, हा एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. आणि या मतदारसंघाचं म्हणजे आपण अगदी जातीय अंगाने आता बोलतोय म्हणून की त्याच्यामध्ये SC अंतर्गतही दोन समाज गट जे आहेत तर तो जो संघर्ष आहे तो संघर्ष या निमित्ताने होऊ शकतो.
समज
परंतु बागवे जर भाजपमध्ये गेले तर त्यात आश्चर्य वाटण्याचं कारण नाही, कारण रमेश बागवे हे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचे खूप प्रचंड समर्थक मानले जात होते आणि उलट अशोक चव्हाण भाजपमध्ये गेल्यानंतर बागवे गेले कसे नाहीत अशीच एक चर्चा होती, परंतु बागवे राहिले. आता ते जर राहिले असतील आणि आपण एक लक्षात घ्यायला पाहिजे की गेल्या वेळी त्यांचा फक्त 5,000 मतांनी पराभव झाला होता आणि गेल्या वेळची निवडणूक खूप महत्वाची होती. गेल्या वेळी 2019ची निवडणूक, या निवडणुकीत लक्ष्मण आरडे माजी नगरसेवक आहेत, वंचित बहुजन आघाडीकडून लढले होते, तर त्यांनी जवळजवळ 10 ते 12 हजार मतं घेतली होती. हिना मोमीन ह्याच्याकडून MIM कडून लढल्या होत्या, तर त्यांनी 8 ते 10 हजार मतं घेतली होती. म्हणजे ही जी मतं आहेत ही मतं खरं काँग्रेसची मतं होती, म्हणजे बागवेंचा विजय हा सहज शक्य होता, परंतु केवळ मतविभागणीमुळे कांबळे यांचा विजय झाला.
कारण यावेळी सुद्धा अशा खेळी म्हणतात किंवा असे जे कोणी उमेदवार असतील वेगवेगळ्या पक्षांची, यावेळी पण ते उभे राहणार, त्यात काही म्हणजे राहतीलच निश्चितपणे. पण मला प्रश्न असा आहे की येरवड्यामध्ये म्हणजे अविनाश साळवेंची सगळी जी राजकीय कारकिर्दी येरवडा परिसरात गेलेली आहे, असं असताना ते कॅन्टोन्मेंट मतदारसंघामध्ये खरोखर त्यांना उमेदवारी काँग्रेसची मिळते, खरोखर चालतील उमेदवार म्हणून?
बरोबर. कॅन्टोन्मेंट मतदारसंघाचं वैशिष्ट्य असं आहे की तिथे बाहेरचा उमेदवार चालतो, म्हणजे सदानंद शेट्टी म्हणजे तिथली जरी असले तरी स्वतः बाहेरचे होते, परशुराम वाडेकर तर म्हणजे अगदी काहीच संबंध नव्हता, शिवसेनेचे उमेदवार होते. आणि अगदी तसं जर हे केलं तर कांबळे बंधू जे आहेत तेही पूर्णपणे मतदारसंघाचे नाहीत, ते त्यांचा मतदारसंघ हा पर्वती मतदारसंघ येतो, परंतु ते इकडे आले आणि ते त्यांना विजयी केलं लोकांनी.
नाही, उमेदवारी चालते बरोबर आहे, पण निवडून यांच्या दृष्टीने म्हणतो मी.
मला असं वाटतं की आत्ता तरी या मतदारसंघावर रमेश बागवे यांचं वर्चस्व आहे. सगळे काँग्रेसमधले गट जे आहेत ते जर एकत्र आले तर इथे त्यांचा विजय निश्चित होऊ शकतो. परंतु या मतदारसंघाचं आणखी एक वैशिष्ट्य, हा मतदारसंघ आहे हा एक जिन्सी नाहीये, अशी पॉकेट्स आहेत. म्हणजे एक उदाहरण म्हणजे अगदी आपण असं सुरुवात केली तर अगदी मंगळवारपेठ सोमवारपेठ पासून जर आपण सुरू केलं तर समजा गणेश बिडकर असतील, सदानंद शेट्टी असतील, पुढे गेल्यानंतर तर अरविंद शिंदे असतील, हे ताडीवाला रोडला गेलं तर लता राजगुरू असतील, तर हे सगळे इकडे रमेश बागवे, अविनाश बागवे, तुषार पाटील, तर ही सगळी पॉकेट्स आहेत. आणि या पॉकेट्समध्ये आणखी एक वैशिष्ट्य काय आहे की जरी काँग्रेसचे नेते मी जास्त सांगितले असले तरी काय होतं की त्यातले 2-3 जणांना जरी मॅनेज केलं पुढच्या उमेदवाराने तरी ते पॉकेट पूर्णपणे काँग्रेसच्या विरोधात जातं आणि तिथे भाजपचा विजय झाला. असं दोन वेळेचा तरी याच्यात झाले.
<clears throat> प्रत्येकाचं एक विशिष्ट मताचं पॉकेट मतदारसंघात आहे.
बरोबर.
खरोखरच खूप इंटरेस्टिंग असा हा मतदारसंघ आहे, कारण शहरातले इतर मतदारसंघ आणि कॅन्टोन्मेंट याच्यामध्ये खूप खूप फरक आहे.
एकूण आत्ताची जर परिस्थिती पाहिली तर महापालिकेत सुद्धा आपण बघितलं तर बागवे, तुषार पाटील यांचा जो तिथला जो स्थानिक जो संघर्ष आहे, तर अशा परिस्थितीमध्ये बागवे खरंच जर भाजपमध्ये आले तर त्यांना उमेदवारी मुळात मिळेल का?
संघर्ष आहे.
आणि तिथले जे सगळे भाजपवाले लोक ज्यांच्याशी त्यांचं गेले अनेक वर्ष संघर्ष आहे ते खरोखरच भाजपमध्ये त्यांचा प्रवेश होऊ शकतो या सगळ्या परिस्थितीत? कारण स्थानिक विरोध प्रचंड होईल म्हणून विचारतो, म्हणजे कांबळे असतील, पाटील असतील.
अगदी स्थानिक विरोध सहज होणार. याचं कारण काय की बागवे यांचं म्हणजे तिथं मी मगाशी म्हटलं वर्चस्व आहे. सुरेश कलमाडी जेव्हा पुण्याचे अनभिषिक्त सम्राट होते तेव्हा बागवेंच्या हातात खूप अधिकार होते आणि त्यांनी खऱ्या अर्थानं म्हणजे तिथं काँग्रेस वाढवली आणि त्याचबरोबर दुसऱ्या कुठल्याही विरोधी पक्षाला त्यांनी उभं राहू दिलं नाही. तर हा सगळ्या संघर्षांमध्ये आता म्हणजे तुषार पाटीलचं नाव तुम्ही घेतलं तर हे जे सगळे काँग्रेस भाजपचे नगरसेवक झालेत हे सगळे बागवे यांच्या विरोधात लढून झालेत आणि त्याच्यामुळे आता त्यांच्याच प्रचार जर करायचा म्हटलं तर त्यांच्यासाठी फारच अवघड होईल.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट काय आहे की आत्ताची जी निवडणूक झाली लोकसभेची निवडणूक, तर त्या निवडणुकीत रवींद्र धंगेकर यांना फक्त pune कॅन्टोन्मेंट मतदारसंघामध्ये लीड मिळाले आणि ते आहेत 13,297. ही खूप मोठी मतसंख्या आहे. 13,297 ने रवींद्र धंगेकर जर पुढे असतील तर याचा अर्थ तेथील लोकांनी काँग्रेस आघाडीला हे आपलं कौल दिलेला आहे. तर त्याच्यामुळे आता या परिस्थितीत बागवे तो धोका पत्करतील असं मला वाटत नाही.
पण भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं म्हणजे आता कांबळे बंधूंपैकी कोणी उमेदवार असेल किंवा अगदी असं गृहीत धरू की बागवे आले आणि ते उमेदवार असतील तरी सुद्धा तिथला जो आता आपण पॉकेटची चर्चा केली तर मुस्लिम मतदार हा मोठ्या प्रमाणात आहे.
बरोबर
तर भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं गेल्या वेळी अडचण होतीच, पण यावेळची ती अडचण अधिक, कारण लोकसभेचं आपण बघितलं की मुस्लिम समाजाने एक गट्टा मतदान भाजपच्या विरोधात केलं आणि या मतदारसंघात सर्वाधिक मुस्लिम मतदार, एकूण शहराचा विचार केला तर या मतदारसंघात सर्वाधिक आहे, तर त्याचा फटका भाजपच्या उमेदवाराला बसू शकेल?
बरोबर. एक उदाहरण सांगतो की जेव्हा आता लोकसभेची निवडणूक झाली होती त्या लोकसभेच्या निवडणुकीत मुस्लिम समाजाच्या मतदानाच्या संदर्भातून खूप चर्चा झाली. म्हणजे अगदी त्याच्याबद्दल पोलीस तक्रारी झाल्या होत्या. म्हणजे अशी एक अफवा पसरली होती म्हणा की मुस्लिम समाजाच्या लोकांना मतदानासाठी येऊ दिले नाही.
हो,
आता या मतदारसंघातले जे मतदार आहेत त्यात आता बरेच जण हे कोंढवा वगैरे भागात राहायला गेले.
बरोबर,
तर त्यावेळेस अशी चर्चा झाली होती की कोंढव्यावरून येणाऱ्या गाड्या पोलिसांनी अडवल्या.
अडवल्या.
तर त्याच्यामुळे मुस्लिम समाजाचं मतदान हे 100% काँग्रेसच्या बाजूने जाणार आहे. आणि आत्ताच्या निवडणुकीत जर आपण पाहिलं तर अनिस सुनके MIM चे उमेदवार होते आणि त्यांना अनिस सुनके pune कॅन्टोन्मेंटमध्ये, परंतु त्यांना लोकांनी पूर्णपणे नाकारलं. म्हणजे आता मुस्लिम समाज असो, दलित समाज असो, वंचित बहुजन आघाडी किंवा MIM हे मत कटवा आहेत, म्हणजे हे मत खातात आणि भाजपच्या उमेदवाराला जिंकण्यास मदत करतात, अशा पद्धतीने त्यांना पाहिले जाते. किंवा असं म्हणूयात की काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा आता शिवसेना यांच्याकडून तशा पद्धतीचा नॅरेटिव्ह इतका सेट केलेला आहे की त्याच्यामुळे आता ही मतं मला असं वाटत नाही की मुस्लिम मतं काँग्रेसकडून बाजूला जातील.
बरं, तुम्ही म्हटलं तसं हा मतदारसंघ खरोखरच काँग्रेसचा सुरुवातीपासूनचा मतदारसंघ 1995, 2014 आणि 2019 हे मला वाटतं तीन अपवाद वगळले तर या सगळ्या मतदारसंघात सुरुवातीपासून काँग्रेसचा उमेदवारच आमदार झालेला आहे.
यावेळची निवडणूक त्या अर्थानं खूप वेगळी आहे. काँग्रेसच्या उमेदवाराला अधिक संधी असं आत्ताच तरी वातावरण दिसतंय. पुढच्या महिनाभरात त्याच्यात अनेक नव्या घडामोडी होतील, अनेक नवे राजकीय बदल होतील. त्याच्यावेळी त्याचा आपण आढावा घेत राहू. आजच्या भागामध्ये आपण इथंच थांबूया. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.